Lokshastra News कार्यालय सातपूर येथे गणेशोत्सवाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या बाप्पांच्या आरती या विशेष कार्यक्रमात सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजीत नलावडे यांच्या हस्ते बाप्पाची आरती मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. या आरतीच्या कार्यक्रमाला सुरुवातीला मंगलमूर्तीच्या पूजनाने झाली. त्यानंतर उपस्थितांनी एकत्र येऊन आरतीमध्ये सहभाग घेतला. या कार्यक्रमादरम्यान वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजीत नलावडे यांनी गणेशोत्सवाच्या निमित्ताने सर्वांना सदिच्छा व्यक्त केल्या. त्यांनी गणेशाची उपासना ही शांतता, सुव्यवस्था आणि एकात्मतेचे प्रतीक असल्याचे सांगितले. तसेच त्यांनी नागरिकांना गणेशोत्सव साजरा करताना शांतता आणि अनुशासन कायम ठेवण्याचे आवाहन केले. लोकशास्त्र न्यूजच्या संपादकीय मंडळींनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजीत नलावडे यांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत केले. या गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या समारोपाला प्रसादाचे वितरण करण्यात आले. संपूर्ण आरती उत्साहवर्धक आणि भक्ती रसाने झाली, ज्याने गणेशोत्सवाचा आनंद द्विगुणित केला आहे.
सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. गणेशोत्सव काळामध्ये आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या, आरोग्य सांभाळा, सर्व नियम पाळा, दुसऱ्यांना त्रास होईल असं कुठलंही वर्तन करू नका. सर्वजण सुखी राहा, आनंदी राहा. आम्ही सदैव आपल्या सेवेशी आहोत.
लोकशास्त्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, सातपूर.